नमस्कार, मी नवस्वराज्य न्यूज रयतेचा बुलंद आवाज, निर्भीड व रोखठोक मीडिया नेटवर्कमध्ये आपले स्वागत आहे. तर एक छोटीशी विनंती करते की आपल्याला नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आताच चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन प्रेस करा. जर व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक, शेअर करायला विसरू नका. हिंगणघाट तालुक्यातील वडनेर पोलीस स्टेशनच्या हद्दीत दारोडा रेती घाटावर अवैध प्रकारचे रेती घाटावर उत्खनन सुरू आहे अशी माहिती मिळताच तहसीलदार सतीश मासाळ यांनी राजस्व सेवेचे पदाधिकारी घेऊन रेती घाटावर छापा मारला असता एक टिप्पर, 3 पोकलेन व 6 इंजिन बोट जप्त करण्यात आले. त्याची किंमत अंदाजे 2 करोड 64 लाख रुपये आहे. मुद्देमाल जप्त केला. याच्यामध्ये 6 आरोपी सुद्धा पकडण्यात आले व एक आरोपी फरार झाला. ही कारवाई रात्री 2च्या सुमारास करण्यात आली असून टिप्पर चालक हा अमरावती जिल्ह्याचा मोर्शी तालुक्यातील निंबा या गावचा असून भीमराज आजने व टिप्पर मालक आणि पोकलेन मालक हे पुलगाव रहिवासी असून आशिष बाबाराव सावरकर बिगर नंबरचे पोकलेन व चालक मध्य प्रदेशचा असून लवकेश शिवचरण उईके दुसरा पोकलेन चालक जुनार देव, तिसरा पोकलेन चालक भारत राम राजवंशी राहणार सिकंदरपूर, बोलेरो चालक मंगेश सावरकर राहणार पुलगाव. या कारवाईमध्ये हिंगणघाट मधला पंकज वानखेडे हा जागेवरून फरार झालेला आहे. या सर्व कारवाईच्या अंतर्गत वडनेर पोलीस स्टेशन भारतीय दंडविधी धारा 379 उपधारा 48(8) 48(7) महाराष्ट्र जमीन राजस्व अधिनियमानुसार 1966 नुसार वडनेर पोलीस स्टेशनमध्ये गुन्हा नोंद केला असून पुढील कारवाई वडनेर पोलीस करत आहेत. Bureau reporter Sachin Mahajan, Navswarajya news प्रतिनिधी, हिंगणघाट.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.